बरं का काका, लोकांना प्रेमाप्रेमातला सुद्धा फरक कळत नाही बरं. अहो भगवान परमात्म्याला आणि राधेला लोकांनी फार बरबाद करून टाकलो. काही काही म्हणते भगवान श्रीकृष्णाचं आणि राधेचं लग्न झालेलं होतं. एक जण तर मला इष्टीत म्हणला त्यांच्या दोघांचं झगाट होतं. हा लोकांचा गोड गैरसमज आहे. गोड गैरसमज शब्द का वापरला? चांगल्या चांगल्या लोकांचा गैरसमज आहे महाराज, बरोबर आहे का? आता भगवान परमात्म्याच्या चरित्रामध्ये दोन राधेचं वर्णन आलेलं आहे आणि ही जी तुमची शंका आहे ना मी दूर करतो एकाच मिनिटामध्ये, माझ्याकडे लक्ष राहू द्या. भगवान परमात्म्याच्या चरित्रामध्ये दोन राधेचं वर्णन आलं. एक राधा कोणती आहे? अनाया नावाची गवळण राधा, दह्या दुधाचा करीतो धंदा. अनाया नावाचा गवळी आहे, त्याची बायको वेगळी, आणि भगवान परमात्म्यासोबत जी आपल्याला पाहायला भेटते ना ही राधा कोण आहे तुम्ही तुम्हाला समजावतो. एक दिवस भगवान परमात्मा आरशासमोर जाऊन उभे राहिले आणि स्वतःच्या स्वरूपाचं वर्णन करताय, मी किती सुंदर आहे, मी किती सुंदर आहे. त्या सुंदरतेचं वर्णन करता करता भगवान परमात्म्याच्या सावलीतून एक तारुण्य मुलगी प्रगट झाली. ती दुसरी तिसरी कोणी नव्हती, तिचं नाव आहे राधाराणी. अशी ही राधाराणी भगवान परमात्म्याच्या शरीरामधून प्रगट झालेली आहे महाराज.